नमस्कार, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आजची recipe आहे तोंडात टाकताच विरघळणारी रवा बेसनची nankhatai. अगदी कमी वेळात दाणेदार nankhatai बनवून तयार होते. रंग देखील सुरेख, चव देखील अप्रतिम व आतील जाळी देखील बघा किती छान पडली आहे. शिवाय मैद्याचा वापर न केल्यामुळे ती पौष्टिकही आहे. काही महत्त्वाच्या टिप्ससह ही बेसन nankhatai कशी बनवायची ते आपण बघू. nankhatai बनवण्यासाठी येथे मी दोन वाटी बेसन पीठ, एक वाटी पिठी साखर, अर्धी वाटी रवा, अर्धी वाटी साजूक तूप, एक चमचा वेलची पूड, एक चमचा सुंठ पावडर घेतलेली आहे. साजूक तुपाऐवजी तुम्ही डालडा तूप वापरले तरी चालेल. सुरुवातीला बेसन पीठ चाळून घ्यायचे, त्यामुळे nankhatai छान फुलते. यात आता रवा, पिठी साखर घालायची. चवीसाठी थोडेसे मीठ घालू. सुरुवातीला घेतलेल्या तुपापैकी अर्धे तूप मी यात घालणार आहे. हे सर्व मिश्रण आपल्याला एकत्र करून घ्यायचे आहे. नानकटाईमध्ये शक्यतो बारीक रव्याचा वापर करायचा, त्यामुळे nankhatai छान दाणेदार होते. तूप व पिठी साखर आधी फेटून घ्यायची गरज नाही. अगदी सोप्या पद्धतीने आपण ही nankhatai बनवणार आहोत. मैद्याच्या नानकटाईपेक्षा ही पौष्टिक बेसनाची nankhatai तुम्ही केव्हाही बनवून खाऊ शकता. यात आता सुंठ पावडर, वेलची पावडर व अर्धा चमचा बेकिंग पावडर टाकून घेऊ. हाताने सर्व पदार्थ छान एकजीव करून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता मिश्रण अगदी कोरडे दिसत आहे. आता राहिलेले सर्व तूप यात घालायचे आहे. nankhatai बनवताना दुधाचा किंवा पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. दिलेले साहित्याचे प्रमाण हे परफेक्ट प्रमाण असून यात पंचवीस ते तीस नानकटाया बनवून तयार होतात. तुम्ही पाहू शकता या मिश्रणाचा छान गोळा बनायला सुरुवात झाली आहे. nankhatai बनवण्यासाठी हे मिश्रण तयार झाले आहे. या मिश्रणाचे छोटे छोटे गोळे करून हातावर गोल करून वरतून हलकासा दाब द्यायचा आहे. ही सर्व कृती आपल्याला अतिशय हलक्या हाताने करायची आहे, त्यामुळे नानकटायांना जाळी पडून त्या छान फुलतात. याच पद्धतीने सर्व नानकटाया आपण बनवून घेणार आहोत. माझ्या चॅनलवर अशा झटपट तयार होणाऱ्या चविष्ट व पौष्टिक रेसिपीज अपलोड केलेल्या आहेत, त्यामुळे चॅनलला एक वेळ अवश्य भेट द्या व अशा पौष्टिक व चविष्ट रेसिपीज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्व नानकटाया आपल्या बनवून तयार झाल्या आहेत. या नानकटाया मी ओव्हनमध्ये बेक करणार आहे. गॅसवर, तव्यावर देखील ह्या नानकटाया बनवता येतात. एकशे ऐंशी डिग्री सेल्सिअसला ओव्हन मी प्री हीट करून घेतलेले आहे. एकशे ऐंशी डिग्री सेल्सिअसला दोन्हीही रॉड चालू ठेवून पंधरा ते वीस मिनिटांसाठी ही nankhatai मी बेक करून घेणार आहे. थोडासा सोनेरी रंग आला की समजायचं आपली nankhatai तयार झाली आहे. बघा आपली nankhatai किती छान बेक झाली आहे. रंग व चव देखील अप्रतिम झालेली आहे. खालच्या बाजूने देखील छान भाजली गेलेली आहे. आहे ना एकदम बनवायला सोपी recipe? मग तुम्ही देखील नक्की करून बघा व मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. recipe आवडली असल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.